श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आपण समजून घेत आहोत तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये शनिदेव वक्री होत आहेत. शनिदेवांची वक्र अवस्था एकशे चाळीस दिवस राहणार आहे. तुमच्या जीवनामध्ये याचे कोणते परिणाम होतील आणि तुम्हाला कोणती संधी उपलब्ध होईल याबद्दलची इत्थंभूत माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम समजून घेऊयात शनिदेवांची वक्रावस्था म्हणजे काय. सूर्याभोवती शनिदेवांचं जेव्हा परिभ्रमण सुरू असतं आणि त्या गतीमध्ये जेव्हा संथपणा येतो आणि पृथ्वीवरनं आपण जेव्हा शनिदेवांना पाहतो आणि शनिदेव उलटे चाललेत किंवा मागे चाललेत असं काहीसा भास होतो, त्याच क्रियेला आपण शनिदेव वक्री होणं असं म्हणतो किंवा ग्रहांची वक्र अवस्था असं म्हटलं जातं. तर शनिदेव वक्रावस्थेमध्ये जेव्हा येतात त्यावेळेस त्यांची जी गती आहे ती थोडीशी संथ होते आणि त्यामुळे मोठे लाभ प्राप्त होऊ शकतात. तुमची तूळ रास आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी तुम्हाला गुरु महाराजांचं बळ नव्हतं आणि गुरुदेवांच्याच राशीत आता शनिदेव गोचर करतायत आणि वक्रावस्थेत येत आहेत. त्यामुळे गुरुदेवांचं जेव्हा बळ नव्हतं तेव्हा काम हाताला काम नव्हतं आणि कामाची गती मंदावलेली होती. आता शनी महाराज षष्ठ स्थानातनं मीन राशीतनं गोचर करतायत, तुमच्यासाठी नक्कीच संधी उपलब्ध करून देतील. शनिदेव जेव्हा षष्ठात येतात त्यावेळेस मागील राशीचे सुद्धा शुभ परिणामात्मक फळे प्राप्त करून देतात. पाचवं घर हे संतती सुखाचं आहे, शिक्षणाचं आहे, त्याचबरोबर प्रेम प्रणयाचं सुद्धा आहे. तुमच्या रिलेशनमध्ये काही अंशी मतभेद कलह होता तो संपुष्टात येऊ शकतो आणि त्याचबरोबर शिक्षणासाठी उत्तम यश प्राप्त करून देणारी स्थिती सुद्धा शनी महाराजांच्या कृपेने उत्पन्न होऊ शकते. याबरोबरच ज्या वर्गाला शिक्षणासाठी परदेशात परराज्यात जायचंय तर त्यांच्यासाठी योग्य आणि संधीचा काळ निर्माण करून देणारी स्थिती आता आहे. कारण शनिदेवांची सप्तम दृष्टी ही बाराव्या घरावर येत आहे, त्यामुळे बाराव्या घराचं सुख तुम्हाला भरभरून मिळेल. अधिक प्रवास घडेल, अधिक परिश्रम घडतील, पण त्या परिश्रमाचा योग्य फायदा तुम्हाला होऊ शकतो. एम एन सी कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करायचे असतील तर नक्कीच करा, त्यामध्ये सुद्धा शुभ प्रमाणात्मक फळे प्राप्त होऊ शकतात. शनिदेव षष्ठ स्थानात आहे, तृतीय दृष्टीने अष्टमाला पाहत आहे, त्यामुळे अष्टमाचं फळ तुम्हाला अधिकाधिक मिळेल. वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील कामे अर्धवट राहिली होती तर त्यातनं सुद्धा शनी महाराज आता तुम्हाला ती कामे पूर्ण करण्याकडे कल देतील. तुमचा जास्तीत जास्त वेळ तुम्ही त्या कार्यासाठी देऊ शकणार आहात आणि त्यातनं सुद्धा तुमची कामे मार्गी लावून घेऊ शकणार आहात. कोर्ट कचेरी संदर्भातील कामे आणि त्यामधनं मोठे यश या सगळ्या दृष्टीने सुद्धा शनी महाराजांची कृपा आता दिसून येणार आहे. तुम्ही न्यायाधीश म्हणून काम करता किंवा वकील म्हणून काम करता तर नक्कीच तुमच्या कामातनं सुद्धा उत्तमरित्या समोरच्याला न्याय देण्याचं काम होऊ शकतं. असे शुभ परिणामात्मक फळ शनी महाराज देतील. शनी महाराजांची दशमदृष्टी जी आहे ती राशीपत्रिकेतील तृतीय भावाकडे जाते, त्यामुळे तृतीय भाव हे तुम्हाला पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी आणि भावंडांच्या सौख्याचा आहे. भावांसोबत काही वादविवाद होते, मतभेद होते आणि त्यातनं जो सातत्याने होणारा कलह आहे यातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकता. अधिक परिश्रम करून योग्य संधीचा फायदा तुम्ही घेऊ शकणार आहात. कीर्ती प्रसिद्धीचे शुभ संकेत येतील मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला. त्याचबरोबर तुम्ही युट्यूबर असाल तर त्या दरम्यान तुम्ही जास्तीत जास्त उत्तमरित्या काम करू शकणार आहात. असे शुभ परिणामात्मक फळ शनी महाराज देतील. आता शनी महाराज जर तुमच्या पत्रिकेमध्ये अशुभ स्थितीमध्ये असतील तर निश्चित हे सर्व परिणाम तुम्हाला सौम्य प्रमाणामध्ये मिळू शकतात किंवा अगदी अल्प प्रमाणात मिळू शकतात. मग त्यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती काय आहे हे समजून घ्यायचं असेल त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. शनिदेव जर तुमच्या कुंडलीमध्ये शुभ स्थितीमध्ये असतील तर निश्चित तुम्हाला हे संपूर्ण सांगितलेले फळ प्राप्त होऊ शकतं. आणि याचबरोबर शनिदेवांची जर तुम्ही उपासना केली तर काही अंश तुम्हाला हे फळ प्राप्त होताना अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होऊ शकतात. तुम्हाला विवाह करायचा असेल तर विवाहासाठी सुद्धा शुभ फळे प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची नक्कीच तुमच्यावर कृपा होऊ शकते. तर आज आपण समजून घेतलं तूळ राशीच्या जातकांना शनिदेव वक्री झाल्यानंतर हे एकशे चाळीस दिवस कसे राहणार आहेत. शुभ परिणाम जास्त मोठ्या स्वरूपात प्राप्त व्हावेत आणि अशुभ परिणामांची तीव्रता कमी व्हावी यासाठी सातत्याने तुम्ही या दरम्यान हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि दर शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. या उपायाने निश्चित तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि वैभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.